नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे सरोजनी चिठ्ठी वाचलेली असते आणि काजल आणि सोहमच्या प्रेमाबद्दल तिला कळलेलं असतं. त्यामुळे आता मात्र ती कलाला दोष देते, तिचा हात पिरगळते आणि तिला म्हणू लागते, काय गं ए कला, खरे तू तर म्हटली होतीस ना की तुमच्यामुळे, तुमच्या खरे कुटुंबामुळे कुठलाही त्रास होणार नाही आम्हाला, मग काय झालं? आम्ही असं समजायचं का की तू तुझा शब्द पाळू शकली नाही? आणि आता मात्र इकडे रोहिणीला खूपच आनंद होत असतो. दुसरीकडे मात्र आता अनामिकाचे बाबा म्हणतात की सोहमरावांना लग्न करायचं नव्हतं अनामिकासोबत, तर त्यांनी आधीच सांगायचं होतं ना. तर इकडे मात्र खूप मोठा गोंधळ उडालेला असतो. दुसरीकडे अनामिका आता सोहमला जाब विचारते, ही तर फक्त तुझी एक मैत्रीण होती ना, मग ती तुझ्यावर प्रेम करते हे तुला माहीत नव्हतं का किंवा माहीत होतं का? तू मला सांगत का नाहीये? बोल पटकन, मी मंडोळ्या बांधून तुझ्याशी लग्न करायला इथं उभी आहे. तू लग्न करणार आहेस की नाही? आता मात्र तिने सोहमला जाब विचारलेला असतो, परंतु आता सोहमही काय उत्तर देणार याकडे मात्र आता घरातल्या सगळ्यांचं लक्ष लागून असतं की आता सोहम मात्र अनामिकाला काय उत्तर देणार, तिच्याबरोबर लग्न करणार की नाही हे मात्र सगळेजण उत्सुकतेने बघत असतात. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र अद्वैत कलाला विचारतो की तुला हे केव्हा कळलं? तेव्हा कला सांगते, आत्ता थोड्या वेळापूर्वीच कळलं आहे. तर अद्वैत म्हणतो, नयनाच्या फेक प्रेग्नन्सीच्या वेळेस पण तुला थोड्या वेळापूर्वीच कळालं होतं, तुझ्याच बाबतीत कसं गं असं होतं? खरं तर मला असं वाटतं आहे मी उगाचच उशीर करतो आहे. तेव्हा मात्र कला त्याला विचारते, म्हणजे तू कशाबद्दल म्हणतो आहे? तुला डिवोर्स देण्याबद्दल बोलतो आहे असं मात्र अद्वैत आता तिला दुखावून बोलतो. तेव्हा आता लगेचच दुसरीकडे येणाऱ्या भागांमध्ये महा एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की आता कलाही म्हणते की तुला जर काही समजून घ्यायचंच नसेल आणि हे नातं निभवायचंच नसेल तर त्याला मीही काही करू शकत नाही. आणि आता मात्र कला त्याला डिवोर्स पेपरवर सह्या करून पेपर त्याच्या हातात देते आणि तिच्या सगळ्या कुटुंबाला घेऊन मात्र चांदेकर मेन्शन सोडून कायमची तिथून निघून जाते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.